नमस्कार मंडळी, आज आपण जास्वंदाचे फूल, जास्वंद ही वनस्पती याची माहिती आणि उपयोग जाणणार आहे. जास्वंद म्हटलं की डोळ्यासमोर येते लाल बुंद देखणं सुंदर असं फूल. तसं जर जास्वंद पिवळा, केशरी, निळ्या, पांढऱ्या अशा विविध रंगात आढळतो. जास्वंद ही बहुउपयोगी अशी वनस्पती आहे. चला या जास्वंदाची माहिती आणि उपयोग जाणून घेऊया. जास्वंद ही फुलं देणारी बहुवार्षिक अशी वनस्पती आहे. हिला वर्षभर फुलं येतात, वर्षभर हिरवीगार राहते. तर हिला जास्वंद, जपा, रक्तपुष्पी, रुद्रपुष्पी, japa kusum, Shoe flower, hibiscus, gudhal अशा विविध नावांनी ही जाणली जाते. हिचे शास्त्रीय नाव रोजा सायनसिड असे आहे. आता या फुलांना सुगंध नाही तरीसुद्धा ही लोकप्रिय आहे. श्री गणेशाला रक्तवर्णी जास्वंद अतिशय प्रिय असते. औषधी उपयोगही बरेच आहेत, त्यातही केसांसाठी तर ही अतिशय गुणकारी आहे. आढळ बघूया. जास्वंद ही समशीतोष्ण कटिबंध, उष्णकटिबंधात सर्वत्र आढळते. जगभरात ही वनस्पती सर्वत्र आढळते. बागांमध्ये डेकोरेटिव्ह पर्पजसाठी ही लावली जाते आणि हिचे अनेक उपयोग आहेत, ते पुढे बघूच या. तर जास्वंद हे झुडूप प्रकारात मोडते. साधारण एक दोन मीटरपर्यंत जास्वंद वाढते, पण काही ठिकाणी अगदी चार ते पाच मीटर उंचीपर्यंत गेलेला जास्वंदसुद्धा आढळतो. पाने एकाआड एक पाने असतात. पानांचा रंग हिरवागार असतात, हिरवागार असतो. पाने चकचकीत असतात, कडा दंतूर असतात, सुंदर असा आकार असतो पा पानांना. खोड पांढरट रंगाचे असते, त्याला फांद्या आणि उपफांद्या फुटतात. फुले फुले पाकळ्या अतिशय नाजूक आकाराच्या सुंदर अशा पाकळ्या असतात. पाकळ्यांचा आकारही सुंदर आहे. मध्यवर्ती पुंकेसर म्हणजे तुरा असतो आणि हा पाकळ्यांपेक्षा मोठा असतो, त्यामुळे फुलाला एक वेगळंच सौंदर्य प्राप्त होतं. तसे तर आपल्याकडे जास्वंदाचा एक पाकळीचा जास्वंद म्हणजे सिंगल लेअरचा जास्वंद, गुच्छाचा जास्वंदसुद्धा आढळतात. लाल हा रंग आढळतो, त्याचबरोबर पिवळा, केशरी, निळा, पांढरा या रंगातही जास्वंद आढळतो. लागवड जर करायची झालीच तर बा जास्वंदाची जून फांदी किंवा कलम पावसाळ्यात लागली असता त्यापासून तुम्ही जास्वंदाचे रोप तयार करू शकता. आता उपयोग. जास्वंद हा केशासाठी वर्तक वरदान मानले गेलेले आहे. जास्वंदाची फुले, पाने उपयोगात येतात. जास्वंदाच्या फुलांचं तेल करायचं झाल्यास खोबरेल तेलात जास्वंदाची फुले उकळायची किंवा पाने उकळायची, त्यापासून तुम्हाला तेल मिळते. हे तेल शरीर आपल्या केसांना चकाकी देते, केस गळती थांबते, अकाली पांढरे होणे यावर सुद्धा खूप छान गुणकारी आहे. त्याचबरोबर जास्वंदाचे जर पानं वाटून केसांना लावली तर त्यापासून सुद्धा तुमच्या केसातील कोंडा नाहीसा होतो, केस वाढ छान होते, केसांना एक छान चकाकी येते. शॅम्पूमध्ये जास्वंदाचे पानं वापरली जातात. त्यानंतर जास्वंदाचा फुलांचा चहा चहा हा जगामध्ये सगळीकडे पिला जातो. अतिशय सुंदर रंग येणाऱ्या जास्वंदाचा चहा अतिशय गुणकारी आहे. शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतो, तसेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी हा उपयोगी आहे. नैसर्गिक चहा आहे हा. यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स आणि जीवनसत्व आहे, त्यामुळे हा चहा जगभरात घेतला जातो. जास्वंदाच्या फुलापासून रंग तयार केले जातात. खाण्याचे रंग, त्यामध्ये लाल रंग, पिवळा रंग हे जास्वंदीपासून मिळतात आणि हे जा हे रंग सरबत तयार करणे, जाम जेली तयार करणे यासाठी उपयोग केले जातात. तसेच असे म्हणतात, अजिंठा वेरूळाच्या ज्या लेण्या आहेत त्या लेण्यांमध्ये जे रंग वापरले नैसर्गिक रंग, तर त्यामध्ये लाल रंग हा जास्वंदाच्या फुलांपासून तयार केलेला आहे. काही देशांमध्ये तर जास्वंदाच्या पानांची भाजीसुद्धा केली जाते. सौम्य रेचक म्हणून जास्वंद वापरलं जातं. असा हा जास्वंद बहुउपयोगी आहे, बहुगुणी आहे. चीनमध्ये याला शू फ्लॉवर असे म्हणतात, कारण शूसाठी लागणारी जी शू पॉलिश आहे त्यासाठी लागणारा रंग हा जास्वंदाच्या फुलांपासून, पानांपासून मिळाला जातो, त्यामुळे याला शू फ्लॉवरसुद्धा असं म्हटलं जातं. बागांमध्ये सौंदर्य, बागांचं सौंदर्य वाढवण्यासाठी ही फुलं लावली जातात. असा हा बहुगुणी बहुउपयोगी जी आप झुडूप आहे ते आपल्या घराजवळ नक्कीच असावं.
पांढऱ्या जास्वंदीच्या फुलांचा उपयोग.
स्त्रियांविषयीचे जे रोग असतात त्या त्यावरही बहुगुणकारी मानला जातो. अशी माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि सब शेअर सबस्क्राईब नक्की.